2 महिन्यामध्ये आपण झुकिनी जवळजवळ आम्ही 7 गुंठे लावली होती. त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ अपलोड केला होता ह्याच्या अगोदर. तर त्याच्यातून इन्कम किती जनरेट केला ते सांगणार आहे मी आज. सो लक्ष देऊ नाही का. तर स्टार्टिंगला डायरेक्ट सांगते, जास्त नको लांबलचक व्हिडिओ बनवायला. तर आमचा खर्च झाला होता टोटल 15,000च्या आसपास, कारण औषधं वगैरे असतात. लेबरचा खर्च खूप कमी आहे झुकिनीसाठी, कारण तुम्हाला फक्त ते लावेपर्यंतच लावायलाच थोडीशी लेबर लागत असेल जर तुमचं क्षेत्र जास्त असेल तर. आमचं 7 गुंठे होतं, त्याच्यामुळे फक्त दोघा जणांमध्ये काम झालं. घरच्या घरी आम्ही ती लावून काढली. बेड वगैरे काढायला किंवा आपण म्हणतो ते मल्चिंग पेपर अंथरायला, त्याच्यात लेबर लागते थोडीफार. आणि बाकी मग खर्च असतो बियाणांचा, अजून फवारणी आली, कारण सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे व्हायरसला आणि माशीला जपावं लागतं झुकिनीला, कारण तेच दोन महत्त्वाचे रोग आहेत त्याच्यावरती येणारे. सो that's it. 15,000 आमचा 7 गुंठ्यांमध्ये खर्च झाला टोटल. 35 दिवसांमध्ये झुकिनी तोडायला आली आणि जवळजवळ महिनाभर आम्ही कंटिन्यू झुकिनी तोडली. एक दिवसाआड किंवा दररोज आम्ही ती तोडायचो, त्याच्यामुळे बराच माल निघाला आमचा. तर स्टार्टिंगला तर 35व्या दिवशी 100 किलो माल निघाला होता झुकिनीचा. तर मग तेव्हा मार्केट मिळालं होतं 20 रुपये किलो, त्याच्यामुळे जरा कमी आले होते पैसे. पण नंतर हळूहळू 50 रुपये, 70 रुपये, 60 रुपये आणि ॲट the end आम्हाला 100 रुपये आणि 110 रुपयाचं सुद्धा मार्केट मिळालं, त्याच्यामुळे चांगला पैसा आला. तर टोटल इन्कम आमचं झालं होतं 96,000. जर आपण त्याच्यातून खर्च वजा केला तर आपलं प्रॉफिट होतं सरासरी 80,000 रुपये. 2 महिन्यामध्ये आपण 80,000 रुपये झुकिनीमधून कमाई केली होती आणि ते खरं तर खूप प्रॉफिटेबल होतं आमच्यासाठी, कारण पहिल्यांदा जेव्हा आम्ही झुकिनी लावली होती तेव्हा 50,000चा आमचा लॉस झाला होता. ह्यावेळेस आम्ही तो भरून काढला. That's it, झालं एवढंच. अजून पहिल्यांदा लॉस झाला होता, मग आम्हाला बघायचं होतं ह्यावेळेस इन्कम कसा होतोय तो. पण सगळं झुकिनीचा खेळ मार्केटवरती डिपेंड करतो. जर मार्केट मिळालं तर 100, अगदी 150, 200सुद्धा मिळतं, नाही तर मग त्याला कोणीच खात नाही. 10 रुपये, 20 रुपये काही होत नाही तेवढ्याने. आणि त्याच्यामुळे त्याला मार्केट जर चांगलं मिळालं तर तुम्हाला आपोआप फायदा होणारच आहे. That's it.